नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. नंबर दोन, सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. नंबर तीन, दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. नंबर चार, रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. नंबर पाच, शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो. नंबर सहा, शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. नंबर सात, रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. नंबर आठ, दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. नंबर नऊ, शंकराजवळ साखर वा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. नंबर दहा, शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगनाश होतो. नंबर अकरा, दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते, वेगाने रोग नाश होतो. नंबर बारा, चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. नंबर तेरा, कपिला गाईचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गाई ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य मिळते. नंबर चौदा, रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. नंबर पंधरा, गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. नंबर सोळा, शिवसहस्रनामसह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. नंबर सतरा, उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. नंबर अठरा, साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. नंबर एकोणवीस, दहीभाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास त्रिविध तापनाश पावतात. नंबर वीस, शिवाला वीस कमळे वाहिल्यास एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. नंबर एकवीस नंबर एकवीस, शिवमंदिरात षोडशोपचारे पूजन केल्यास शंभर अपराध क्षम्य होतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ओम नम शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम.